Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोतवाली पोलिसांची मनमानी, अल्पसंख्याक समाजाचा गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ, पोलीस अधीक्षकांकडे मुस्लिम समाजाची धाव. काही दिवसांपूर्वी अहमदनगर शहरामध्ये शिवजयंती मिरवणुकीत नथुराम गोडसे यांचे फलक झळकविण्यात आले होते. तसेच मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त विधानांचे फलक देखील झळकवण्यात आले. हे कृत्य एका मंडळाच्या माध्यमातून करण्यात आले. हा संपूर्ण प्रकार झाल्यानंतर शहरातील समस्त मुस्लिम समाजाने कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली होती. संबंधित समाजकंटकांवर कारवाई करण्यासाठी समाज आक्रमक झाला होता. परंतु अनेक दिवस उलटले तरी कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक आणि कोतवाली पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही. मुस्लिम समाजाला वेठीस धरले. दरम्यान हा संपूर्ण प्रकार घडल्यानंतर आज मंगळवारी मुस्लिम समाजातील काही पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि संबंधित कोतवाली पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी तसेच गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. याप्रसंगी अल्पसंख्याक मुस्लिम समाज बांधवांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पाहुयात ते काय म्हणाले.
दिनांक 19 फरवरी 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त एका प्रतिष्ठानने मिरवणूक काढली होती आणि त्या मिरवणुकीमध्ये काही विघ्न संतोषी लोकांनी बॅनर घेऊन नाचले होते. त्याच्यात असा उल्लेख होता की ज्याला पाहिजे टिपू सुलतान त्याला पाठवा पाकिस्तान. आणि दुसरा जो बॅनर होता त्याच्यात एक फोटो होता जो राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा हत्यारा यांचा फोटो घेऊन ते नाचत होते. या अनुषंगाने दिनांक 21 फरवरी 2024 रोजी आम्ही समस्त संविधानप्रेमी समाजातर्फे माननीय कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. तिथले PI साहेबांशी आमची चर्चा झाली. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही अभिप्रायाला पाठवतो आणि अभिप्राय आल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करून घेऊ. परंतु आम्ही त्यांना विचारलं की बा अभिप्रायाला किती दिवस लागतात, ते म्हणे साधारण 1-2 दिवसात येऊन जाईल. 5 दिवस झाले तरी अभिप्राय आला नाही. 5 दिवसानंतर परत आम्हाला माननीय PI साहेबांना भेटायला जावं लागलं. त्याच्या दुसऱ्या दिवशी अभिप्राय आला. अभिप्रायामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी सांगितलं. मग त्या दिवशी उशीर झाला म्हणून दुसऱ्या दिवशी आपण गुन्हा दाखल करू असा ठरलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा फिर्यादी गुन्हा दाखल करायला गेला तर त्याला सांगण्यात आला की हा शब्द नाही पाहिजे. मग त्याला पर्यायी शब्दासाठी पूर्ण दिवस त्याच्यात गेला. मग तो दिवस गेल्यानंतर परत असं ठरलं की दुसऱ्या दिवशी पूर्ण करू. मग त्यावेळेस माननीय PI साहेब आणि तिथे एक मॅडम होते, त्यांच्याशी चर्चा झाली का मोबाईल संदर्भात. तर ते म्हणे का मोबाईल फक्त आम्ही IP address आणि तो व्हिडिओसाठी घेणार, त्याच्यानंतर मोबाईल परत देणार. तर तिथे एक गोपनीयचे साहेब होते, गर्गे साहेब, त्यांनी हा विषय काढला की त्याच्यात 2 आरोपीमधलं एक आरोपीचं नाव काढून टाकायचं. तिथं PI साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की हा नाव तो आरोपी आहे त्याचं नाव टाकावं लागेल. परंतु जेव्हा दुसऱ्या दिवशी फिर्यादी गेला तर परत तोच विषय आला की हा नाव कशाला टाकला, हे नाव नाही पाहिजे, हे असंच पाहिजे, हे तसंच पाहिजे. आज सगळं जो क्रोनॉलॉजी पाहिली तर असं समजलं आहे की कोतवाली पोलीस स्टेशनला फक्त आम्हाला जुडा ठेवायचा आहे, गुन्हा दाखल करायचा नाही. या अनुषंगाने त्यांनी पूर्ण 12-14 दिवस आम्हाला आमचा टाइमपास केला. त्यामुळं आम्ही समस्त संविधानप्रेमी समाजतर्फे माननीय ॲडिशनल साहेबांना आज भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी कोतवाली PIशी त्यांची चर्चा झाली. आता बघू ते काय निर्णय घेतात. जर आज माननीय पोलीस निरीक्षक कोतवाली साहेब यांनी जर आज गुन्हा दाखल नाही केला तर नक्कीच या संदर्भामध्ये आम्ही न्यायालयात जाणार आहे.
प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.